रोटरी क्लब ऑफ गार्गीजतर्फे मुद्रा अ कल्चरल इनिशिएटिव्ह अंतर्गत संजीवनी हा सलग नव्वद मिनिटांचा नृत्याविष्कार रंगला. सात कलाकारांनी सादर केलेल्या भरतनाट्यम नृत्यामुळे रसिक मंत्रमुग्ध झाले. रामलीला, सीतामाई, दिवाळी, नृत्य संजीवनी, पुण्यकृष्ण, शंकराचार्य, कृष्णलीला, नामसंजीवनी, भजन आणि श्रीराम या नृत्याविष्काराचं सादरीकरण करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ गार्गीजतर्फे मंगळवारी संध्याकाळी Kolhapur मध्ये संजीवनी या नावानं नव्वद मिनिटांच्या भरतनाट्यम नृत्याविष्काराचं सादरीकरण झालं. वनवास संपवून श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण अयोध्यानगरीत येत होते. त्यावेळी अयोध्येतील हजारो लोक त्यांची आतुरतेनं वाट पाहत होते. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण चौदा वर्षानंतर अयोध्येत आल्याचं पाहून अयोध्यावासियांना अपार आनंद झाला आणि अक्षरशः दिवाळी साजरी झाली. रामायणातील हा प्रसंग कृष्णलीला नामसंजीवनी कलाकारांनी भरतनाट्यममधून साकारला. यावेळी मेनन ग्रुपचे सचिन मेनन, गायत्री मेनन, रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या अध्यक्षा कल्पना घाटगे, सचिव शोभा तावडे, ट्रेझरर ममता झवर, कविता नायर आणि सदस्य उपस्थित होते.